नमस्कार, मी सुरेश शिंगे बोलतो आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अ, शासकीय शासकीय वैद्यकीय कॉलेजजवळ इथं मे- हॉस्पिटल तयार होणार आहे. त्याबाबतीत आम्हाला जे बांधकामासाठी पाण्याची ग खूप गरज होती. त्यामुळं आम्हाला पाण्यामुळं लई अडचण होत होती आणि पाणीमुळं हे स्वामी स्वामी त्यांचं न- नाव जास्ती ऐकण्यात होतं. त्यामुळं आम्ही स्वामींना बोलवलं पॉईंट सांगण्यासाठी. स्वामींनी इथे आम्हाला एक पॉईंट दिलेत, त्यानंतर अजून एक पॉईंट तिकडे दिलेत आणि त्यांना त्यांनी म्हटल्याप्रमाणे आम्हाला इथं अडीच अडीच इंच पाणी लागलं आहे आणि दुसऱ्या एक ठिकाणी साडेतीन इंच पाणी लागलेलं आहे. त्यामुळं मी स्वामी त्यांचं खूप आभार मानतो आहे. आणि जसं आम्हाला पुढं पाण्याची कमतरता जर करता अजून लागणार लागणार असेल तर स्वामीकडून आपण अजून पॉईंट घेणार आहे. नमस्कार.